नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, माघी पौर्णिमेच्या दिवशी या महामंत्राचा जप केल्याने घरात भरभराट येईल, सर्व तुमच्या मनासारखे होईल, घरात सुख समृद्धी नांदेल, शांतता येईल, सगळे लोक घरातले समाधानी राहतील, आनंदी राहतील. फक्त तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी या महामंत्राचा जप एक माळ करायचा आहे. एकशे आठ वेळेस या मंत्राचा जप संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला करायचा आहे. मित्रांनो, माघी पौर्णिमा ही वर्षाची सगळ्यात मोठी पौर्णिमा मानली जाते. माह महिना सुरू असल्याने आज चोवीस फेब्रुवारी शनिवारच्या दिवशी ही पौर्णिमा आलेली आहे. तर तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी साडेसहा सात वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेस हात पाय तोंड स्वच्छ धुवून आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. अगरबत्ती दिवा लावायचा. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. सगळ्यांनी केला तर अतिउत्तम. घरातल्या एका सदस्याने केला तरी चालतो. लाभ संपूर्ण परिवाराला, संपूर्ण कुटुंबाला होत असतो. मित्रांनो, या मंत्राचा जप तुम्हाला माळेने करायचा आहे आणि अगदी सावकाश हळुवारपणे या मंत्राचा जप करायचा. कोणतीही घाई करायची नाही. अगदी मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने तुम्हाला या मंत्राचा जप आज संध्याकाळी करायचा आहे. हा मंत्र तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल, सर्व विघ्न तुमच्या घरातील दूर करेल आणि तुमच्या घरात या मंत्र जपाने भरभराट येईल, सुख समृद्धी घरात नांदेल, अखंड लक्ष्मी घरात येईल. हा मंत्र काही असा आहे. ओम ऐं क्लीं सोमाय नमः. ओम ऐं क्लीं सोमाय नमः. मित्रांनो, अगदी सोपा परंतु खूप शक्तिशाली आणि खूप चमत्कारी हा मंत्र आहे. नक्की या मंत्राचा जप एकशे आठ वेळेस म्हणजेच संपूर्ण एक माळ तुम्ही आज संध्याकाळी अवश्य करा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.